सगळ्यांनाच केटर करायचा प्रयत्न आम्ही करत असतो. तर ही आत्ता ग्रामीण आहे, पण नेक्स्ट माझी फिल्म जी आहे ती शहर.
भागीरथी missing आहे आणि तरी पण ती हिरोईन फार.
फिल्मचा स्क्रीन प्ले मी लिहिला होता. तर मी स्क्रीन प्लेमध्ये ते वेगळे पण थोडंसं ठेवलेलं आहे, म्हणजे ती सतत दिसत राहते.
मला पाहिजे.
हां, पुढे बरोबर.
स्पष्ट होणार.
मी ती सुरुवातीलाच ती सुरू होतो सिनेमा तेव्हा तपास चालू झालेला आहे, म्हणजे चालू असताना होतो आणि मग तिच्याबद्दल तिची जी स्टोरी आहे लाईफची ती हळूहळू उलगडत जाते की तिच्या आयुष्यात पूर्वी काय घडलं होतं, काय गोष्ट. नाव घेऊनच चर्चा, तेच नाव घेऊन स्क्रिप्ट केलं आणि मग नंतर आम्ही हे नाव मग फक्त फक्त ते चेंज
मराठी भाषेत.
नाही त्याला तर म्हणजे आत्ता आम्ही नाव खूप फॅमिलियर आहे लोकांना, हे शब्द मिसिंग आणि हे लोक ऐकतात बोली रोजच्या भाषेत आपण या शब्दांचा जास्ती वापर करतो, त्यामध्ये वेगळ्या काहीतरी करायचा प्रयत्न करतो. तर तेवढं हिंदी आणि मराठीचं मिक्सचर होतं ज्यावेळेला इंग्लिश केलं.
अभिषेककडे जो ट्रेलर.
ह्याच्यामध्ये ॲक्च्युली मी डिस्क्लोज नाही करणार की काय कशा पद्धतीचा रोल आहे ते, पण दोन बाजू दाखवलेल्या आहेत. म्हणजे ते तुम्ही पिक्चर बघितल्यानंतरच तुम्हाला कळेल की काय आहे ते. म्हणजे आत्ता जर का सांगितलं तर ती मजा राहणार नाही त्याच्यामध्ये.
अशाच नवनवीन बातम्यांसाठी Talk India News चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.